नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लिंबाचे आईस क्यूब. त्यासाठी आपण इथे लिंब कापून घेतलेले आहेत आणि इथे आपण बर्फ साचवण्यासाठी जो बर्फाचा ट्रे असतो तो घेतलेला आहे. त्या ट्रेमध्ये आपण पूर्ण लिंब पिळून घेणार आहोत. म्हणजे जेवढा आपल्याला लिंबाचा रस भेटेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. एकदम पूर्ण असा लिंब गाळून अजिबात घ्यायचा नाही. तुमच्याकडे दुसरा कोणता ट्रे असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. इथे आपण पूर्ण ट्रेमध्ये पूर्ण भरून इथे लिंब पिळून घेतलेला आहे. आता आपण ह्या ट्रेमध्ये थोडं थोडं पाणी घेणार आहोत. पाणी सर्व आपण ट्रेमध्ये पाणीसुद्धा भरून घेतलेलं आहे, म्हणजे लिंब आणि त्यामध्ये पाणी असं आपण घेतलेलं आहे. वरून आपण ही पुदिन्याची पानं टाकणार आहोत. पुदिना घेतलेला आहे आपण. पुदिन्याची पानं बारीक असतील तर तीसुद्धा टाकू शकता किंवा मोठी असतील तर ते तुम्ही अर्धी करून टाकू शकता. इथे आपण पूर्ण पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता हा ट्रे आपल्याला तसाच फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. आता आपण हा ट्रे उचलून फ्रीझरमध्ये ठेवूयात. आता आपण हा एक दिवसासाठी फ्रीझरला ठेवणार आहोत. म्हणजे आता आपण हा फ्रीझरला ठेवणार आहे, उद्या सकाळी आपण हा पाहणार आहोत. तर आता इथे आपण हा फ्रीझरमधून काढलेला आहे. इथे आपले छान असे आईस क्यूब तयार झालेले आहेत. आता आपण हा बर्फ बाहेर काढून घेणार आहोत आणि ह्यातून ट्रेमधून जे क्यूब आहेत बर्फाचे ते आपण सोडून घेणार आहोत. जर असे सुटले नाही तर वरून किंवा खालून पाण्याच्या टोपामध्ये ठेवलं तरी पण ते निघून जातात. आता आपण इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपण हे सर्व क्यूब काढून घेणार आहोत. मस्तपैकी त्यात बिया आणि पानंसुद्धा खूप छान दिसत आहेत. इथे आपण हे क्यूब घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण 1 चमचा साखर घेतलेली आहे. सोबतच आपण इथे चवीपुरते मीठ घेणार आहोत. मिठाचे प्रमाण जरा जास्त असेल तरी चालू शकतं. आता आपण ह्यामध्ये पाणी घेणार आहोत, म्हणजे आपले आईस क्यूब आहेत ते विरघळून जातील. आणि पाणी थंड घ्या, नाही तर साधं पाणी घेतलं तरी चालेल. इथे आपण पाणी घेतलेलं आहे. आता ह्यांना छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये जर आपल्याकडे कोण पाहुणे आली तर टेन्शन लिंबू सरबत बनवण्याचं नसतो. छानपैकी मस्त आईस क्यूब काढायची, पाणी घ्यायचं, त्यात मीठ आणि साखर टाकायची आणि मस्तपैकी आपला लिंबाचा रस तयार होतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आईस क्यूब तयार करायच्या आधीसुद्धा साखर आणि मीठ टाकू शकता. पहा, छान असा आपला लिंबाचा रस तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.